नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळचे आता सात वाजलेले आहेत आणि इकडे बघा, रात्रीचं मी कालचा व्हिडिओ पूर्ण पूर्ण संध्याकाळी कंटिन्यू केलाच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मी हा व्हिडिओ शूट करते. तर इकडे बघा, रात्री मस्त मी इडलीचं पीठ आहे ना, छान असं मिक्सरला वाटून घेतलेलं होतं आणि असं झाकून ठेवलेलं. आता सकाळी बघा असं मस्त फुगलेलं आहे, किती छान मस्त फुगलेलं आहे. आपल्याला जसं पाहिजे होतं तसं झालेलं आहे इडलीचं पीठ. आणि एवढं बनवायचं आहे. तर बघू, व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडल्यास नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. इकडे बघा, मी इडलीचं इडली मच्या ह्याच्यामध्ये इडली पात्रामध्ये पाणी ठेवून गरम करायला ठेवलेलं आहे हे इडली पात्र. आणि इकडे बटाटे उकडायला ठेवलेले आहे बटाट्याची भाजी करण्यासाठी. आणि नारळ नाही आहे, सकाळ सकाळी दुकान खोललेलं नाही आहे, नारळाची चटणी बनवायची आहे पण. तर बघू आता कसं काय होतं ते. हाय हाय हॅलो नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर इकडे बघा, आज मस्त एकाच बॅटरपासून आपल्याला तीन चार आयटम बनवायचे आहेत, प्रकार बनवायचे आहेत. तर त्याच्यासाठी बघा, एक आपलं एक नंबर पीठ फ्लफी असं फुगलेलं आहे. इकडे बटाटे टाकलेत उकडायला आणि छान असं मस्त मनासारखं जसं पाहिजे होतं तसं मस्त बॅटर जे आहे आपलं मस्त फुगलेलं आहे. तर आता त्याला मी एकसारखं व्यवस्थित करून घेते आणि नंतर ना म्हणजे जे फुगलेलं एकसारखं आहे ते करून घेतलं म्हणजे छान असं एक स्मूथ असं पीठ करून घेतलं म्हणजे छान असं एकसारखे होतात, छान येतात. तर ते मिक्स करून घेते आहे. आणि पाऊस तरी बघा, आपल्याला दोन तीन प्रकारचे म्हणजे इडली, डोसा आणि आप्पे पण करायचे आहेत. त्यासाठी मी थोडंसं पीठ काढून घेते साईडला आपल्याला इडलीसाठी आणि बाकी दुसरं पीठ आहे ते साईडला तसं ढाकून ठेवते आहे. तर इकडे का बघा, इडलीचं मी खा हे आहेत ना प्लेट, त्याला मी तेल वगैरे लावून घेणार आहे. त्याच्या अगोदर इकडे बॅटर जे थोडंसं बॅटर घट्ट वाटत होतं मग त्यासाठी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मीठ टाकून घेतलं आहे चवीनुसार. तर एकसारखं ते पण करून घेते आहे. आणि आता आपल्याला इडलीचं ते हे आहे ना, इडलीचे सा खा साचे, त्याला पण तेल लावून घ्यायचं आहे. तर बघा एकसारखं किती स्मूथ छान असं पीठ रेडी झालेलं आहे आपलं तयार. तिकडे तेल लावून घेते आहे, हातानेच घेते आहे. आणि मुलं अजून झोपलेले आहेत. तर मुलांना खूप आवडतात इडली डोसा, मिस्टरांना पण खूप आवडतात नारळाची चटणी, इडली डोसा खूप प्रचंड आवडते. तर बघा इकडे मी इडलीच्या ह्याच्यामध्ये खा साच्यामध्ये मी इडल्या वतून टाकून घेत आहे, ओतून घेते म्हणजे माझ्या भाषेत असं. तर सगळं ते घेतले टाकून आणि आता मी त्याच्यामध्ये ठेवून घेते आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच असतील. तर इकडे आपल्याला लगेच आता बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे. तर इकडे बटाट्याची साल वगैरे काढून घेतलेले आहे मी आणि कडे पण इकडे गरम करत ठेवले आहे. तर इकडे आपल्या इडल्या पण रेडी झालेल्या आहे. दुसरं मी आवरूस तर पटापट तोपर्यंत. तर ते निघत नव्हतं माझ्याकडून का तर गरम होतं म्हणून. तर मी हळूच एक हातानेच परत काढलं आणि हाताला वाफ पण लागली माझ्या थोडीशी. तर बघा मस्त इडल्या फुगलेल्या आहेत, टम्म टमटमीत फुगलेल्या आहेत मस्त इडल्या. तर सगळ्या इडल्या त्याच्यातून मी काढून घेते. त्यातलं पाणी थोडंसं सुटलेलं वाफेनं ते एक ओतून घेते आणि परत पुन्हा इडली पात्र झाकून ठेवते, म्हणजे पाणी थंड व्हायला नको. तर इकडे बघा खिडकीतून हवा येते ना सकाळ सकाळी थंड अशी. तर बघा इकडे मी बटाटे ची साल काढून घेतलेले आहे आणि कट करून घेते आपल्याला जशा ह्याच्यामध्ये पाहिजे तसे. तर तिकडे बिड इडल्या पण आपल्या तोपर्यंत मस्त थंड होत आहेत म्हणजे आपल्याला काढण्यासाठी. तिकडे मी मिरची कोथिंबीर कट करून घेतलेले आहे. बटाटे पण छोटे छोटे कट्समध्ये कट करून घेतलेले आहेत. आणि इकडे आता मी फोडणीसाठी राई टाकून घेतलेले आहे आणि आता लगेच त्याच्यामध्ये तडतडले की राई लगेच मिरची टाकून घेणार आहे. तर अशा आपल्या आपल्याला असं वाटतं ना बायकांना, महिला म्हणजे आई लोकांना का आपल्या मुलांनी काहीतरी खावं, पोट भरून खावं. मुलांना कसं, मुलांचे खूप नखरे, हे नको ते नको, तर त्यासाठी काहीतरी जुगाड करून काय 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 करून त्यांना खायला घालावं लागतं. आणि त्यांच्या आवडीचं असेल तर ते खूप पोट भरून जेवतात. तर आपल्याला पण समाधान वाटतं, भारी वाटतं. तर इकडे बघा मी सगळे त्याच्यामध्ये हळद वगैरे गरम काय मसाला टाकून, मीठ वगैरे टाकून, बटाटे त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेते आहे. आता लगेच कोथिंबीर टाकून घेते आहे. आणि उकडलेले बटाटे आहेत त्याच्यामध्ये जास्त काय आपल्याला जास्त हे करायचे नाहीत, परतायचे नाही जास्त. थोडेसे असे व्यवस्थित तेला मीठ सगळं व्यवस्थित लागून हे केलं की मिक्स करून थोडंसं झाकून ठेवून नंतर लगेच मी बंद करून गॅस काढून घेणार आहे साईडला. तर बघा छान अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. तर आता इकडे मी लगेच तवा ठेवणार आहे आपल्याला डोसे करण्यासाठी. तर मस्त आपल्या इडल्या पण तिकडे त्यांनी का नि इडलीचं मी चालू करून करून घेतलेलं आहे म्हणजे गरम होण्यासाठी. तर आता ह्या इडल्या काढून घेते. बघा किती छान आणि मस्त इडल्या क्यूट झालेल्या आहेत. बघतानाच असं वाटतं की म्हणजे असं आपलं छान झालं ना कुठलं पण कुठला पण पदार्थ किंवा काही पण असो, आपलं छान झालं ना मनासारखं, खूप भारी वाटतं. उत्साह येतो डब्बल करायला, म्हणजे उत्साह येतो किती पण काहीच कंटाळा वगैरे येत नाही. आणि जर थोडंसं फसकलं बिघडलं तर मग कंटाळा येतो. तर एक अप्रतिम एक नंबर झालेल्या आहेत इडल्या. तर बघा इकडे
अशा पद्धतीच्या आपल्याला इडल्या झालेल्या आहेत, एकदम मस्त आणि फ्लफी झालेल्या आहेत, क्यूट झालेल्या आहेत. आता आपल्याला डोसे करायचे आहेत आणि आप्पेसुद्धा करायचे आहेत. त्यासाठी मी बटाट्याची भाजी पण करून घेतली आणि अजून एकदा थोडेसे इडल्या बनवणार आहेत का तर मिस्टरांना माझ्या आवडतात म्हणून इडल्या अजून बनवणार आहेत. एक एक बॅच बनवणार आहे. नंतर डोसे करा, डोसे करण्यासाठी तवा ठेवला आहे मी इकडे.
तर इकडे बघा डोशासाठी मी तवा गरम करत ठेवलेला आहे. चवीनुसार त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते. नॉर्मल साधेच करणार आहेत. तर बघा इकडे सगळं पीठ मी व्यवस्थित करून थोडंसं त्याच्यातलं मी बॅटर काढून घेतलेलं आहे. आपण अगोदर इडलीसाठी घेतलेलं होतं तसं नंतर ठेवलं. आता थोडंसं मी अजून त्यात काढून घेतलेलं आहे आणि बाकी राहिलेलं आपल्याला त्याचे अप्पे करायचे आहे. तर इकडे बघा त्याच्यामध्ये मी ते व्यवस्थित असं आपल्याला जसं पाहिजे तसं मी पीठ बनवून घेतलेलं आहे आणि पाणी टाकून वगैरे मिक्स करून घेतलेलं आहे आणि तव्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आणि बघा ती पण ॲल्युमिनियमच्या तव्यामध्ये मी डोसे बनवत आहे. नॉनस्टिकच्या तव्यामध्ये तर आपण बनवतोच, पण ॲल्युमिनियमच्या तव्याला अजिबात चिटकत चिकटत वगैरे अजिबात नाही, मस्त होतात. तुम्ही बघाच आता मी कशी किती छान होतात, किती क्यूट होतात ते डोसे. विश्वाससुद्धा बसणार नाही की ती नॉनस्टिकच्या पॅनमध्ये आपण हमेशा बनवतो, पण ॲल्युमिनियमच्या तव्यामध्ये सुद्धा किती अप्रतिम आणि की बघ किती क्रिस्पी होतात डोसे. विश्वाससुद्धा नाही बसणार एवढे यम्मी आणि खूप टेस्टी आणि खूप टेस्टी लागत होते आम्ही जेव्हा खाल्ले तेव्हा. तर बघा मस्त एकसारखा रंग, एक साय सगळ्या बाजूने एकसारखं छान असं भाजलेलं आहे. तर इकडे बटाट्याची भाजीसुद्धा मी मिक्स करून घेते आहे आणि पलटी करून त्याच्यावरती आपल्याला बटाटा टाकून, म्हणजे आपल्याला भाजी जसं आपण नॉर्मल असे पण ठेवू शकतो, पण मुलांना असे थोडेसे काहीतरी वेगळे युनिक केलं ना, वेगळं केलं ना थोडंसं त्यांना आवडतं आणि खातात मग ते. तर बघा एक डोसा मी करून दाखवला, दुसरासुद्धा तुम्हाला दाखवते करून कशा पद्धतीने. तर बघा जसं आपण नॉनस्टिकच्या पॅनवरती करतो तसंच करायचं आहे. बघा काहीच नाही चेंज, बघा किती सुंदर होतात डोसे. तर बघा दुसरासुद्धा टाकून घेतलेला आहे, त्याच्या साईडने मी तेल टाकून घेते आहे. बघा मस्त, जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही करणार, का तर जास्त पातळ मुलांना असे जास्त आवडत नाहीत, मीडियमच आवडतात. म्हणजे नरम असे आवडतात, कडक वगैरे कुरकुरीत असतात त्यांना ते आवडत नाही आहेत. दुसरासुद्धा बघा किती मस्त झालेला आहे, अप्रतिम झालेला आहे. विश्वाससुद्धा बसणार नाही की हा आपण ॲल्युमिनियमच्या चपातीच्या तव्यामध्ये आपण केलेला आहे ते. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप सुंदर आणि मस्त होतात. तर बघा दुसरासुद्धा आपला मस्त रेडी झालेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा एकाला दिला आणि एकाला नाही दिला तर दोघांचे भांडण लागतील. दुसऱ्यालासुद्धा मी तसंच बनवून देते आहे मसाला डोसा. तर बघा नॉर्मल बटाट्याची भाजीच टाकलेली आहे, त्याच्यामध्ये काय नाही. आपण ह्याच्यामध्ये पनीर वगैरे काय चीज, केचप, टोमॅटो हे ते टाकू शकतो. तर इकडे बघा माझी चटणीची तयारी चालू आहे. नारळ मिस्टरांनी जाऊन आणला आणि ती मी फोडला आणि त्याचे मी कट छोटे छोटे तुकडे करून घेतले. मिक्सरला बारीक मिरची मिरची कोथिंबीर टाकून मी अद्रक लसूण टाकून मी बारीक पेस्ट बनवून घेतलेलं आहे. तर इकडे मी एका छोट्याशा पातेल्यामध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये जिरं आणि राई जिरं टाकून तडका देते आहे. तर बघा कढीपत्ता नाही आहे माझ्याकडे, तर छान असं मी तडका देते आहे आणि त्याच्यामध्येच मी तडका देत आहे त्या टोपामध्ये, पातेल्यामध्ये. तर छान अशी आपली चटणीसुद्धा रेडी झालेली आहे. आणि बटाट्याची च नारळाची चटणी आमच्याकडे सर्वांना खूप आवडते, अप्र अप्रतिम लागते. चपातीसुद्धा आम्हीच भाजी नसेल आम्हाला च चटणी खायची इच्छा झाली आणि डोसे इडलीचं आता ते बॅटर वगैरे येते, तर आम्ही काय करतो नारळाचीसुद्धा चटणी बनवून खातो. तर आपली नारळाची चटणीसुद्धा रेडी झालेली आहे बघा मस्त अशी. तर आता मिस्टरांना जायचं आहे, टाईम झाला आहे त्यांना, म्हणून मी नारळाची चटणी, बटाट्याची भाजी आणि डोसे इडली देत आहे. अप्पे आम्ही नंतर बनवून खाऊ, का तर त्यांना टाईम होईल जाण्यासाठी. तर इकडे बघा मिस्टरांसाठी नाश्त्याचं ताट रेडी केलेलं आहे मी. तुम्ही पण या सर्वजण नाश्ता करायला, आम्ही नंतर करणार आहे दहा वाजता. तर बघा, तर आता पुढे आपण आप्पे बनवणार आहे. तर आपण जे राहिलेलं बॅटर होतं ना, त्या बॅटरपासून थोडंसं राहिलं होतं, त्याच्यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो कट करून घेतलेला आहे बघा, आणि ते त्याच्यामध्ये टाकून घेतो. आणि इकडे हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट करून घेतलेला आहे, म्हणजे ठेचा करून घेतलेला आहे. तर आपण म्हणजे याच्यामध्ये अजून भाज्या वगैरे पण टाकू शकतो, पण माझ्याकडे मी असं सिम्पलच बनवलं कांदा टोमॅटो टाकून. तर मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे चवीनुसार आणि थोडंसं पाणी टाकून घेते मिक्स करून, ॲड म्हणजे थोडंसं घट्ट आहे ते साईडचं वगैरे असल्यामुळे, आणि सगळं व्यवस्थित मी त्याचं ते च चमपळीने मी काढून घेते आहे. आणि दुसरासुद्धा आपण इडली वगैरे बनवलं, त्याच्यातमध्ये जसं पाणी टाकून थोडंसं घेतलं आणि आपल्याला जर पाहिजे असेल पाणी तर ते टाकण्यापेक्षा पाणी हे टाकून घ्यावं म्हटलं. तर साईडचं सगळं मी कडेने असं काढून घेतलेलं आहे पळीने, ते जरा थोडंसं चुकल्यासारखं झालं आहे, तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं. आणि इकडे आप्पे पात्रामध्ये तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे मी. आणि आता मी आप्पे त्याच्यामध्ये टाकून घेते आहे पळीने. खूप खूप अप्रतिम लागत होते. आणि सॉ सिम्पल म्हणजे त्यात फक्त कांदा, टोमॅटो, मिरची, अद्रक टाकलेला आहे, दुसरं काहीच नाही टाकलं, आणि मीठ. तर खूप छान लागत होते आप्पे सुद्धा, असे चटणीची सुद्धा गरज नाही, असेच खाल्ले तरी खूप सुंदर लागत होते. तर मुलांना पण आवडले खूप छान. मग मुलं बोलत होती मम्मी अजून बनव, तर नंतर बनवेन बरं, अजून नंतर बनव असं बोलत होते. तरी बघा मस्त असे कसले टमटमीत फुगलेले आहेत बघा, मस्त झालेले आहेत. तर आता मी आता काय करते, त्याला पलटी मारून घेते बघा कसा कलर आला आहे बघा. तर तुम्ही तर बघा मस्त कलर आलेला आहे, मस्त झालेले आहेत आप्पे. आणि एका बॅटरपासून किती आपण बनवू शकतो बघा तुम्ही. उत्तप्पासुद्धा बनवणार होते, पण मुलांना उत्तप्पा आवडतच नाही आहे म्हणून नाही बनवणार. त्याच्या ह्याच बॅटरपासून उत्तप्पा बनवायचा, कांदा कांदा टोमॅटो आहे तेच टाकायचं, हिरवी मिरची, जसं आपण याला केलं तसंच थोडंसं काही तव्यावर स्प्रेड करायचं, बस एवढंच करायचं, पण मुलांना आवडत नाही. तर फायनली बघा आपले छान असे हे झालेले आहेत आप्पे रेडी.
तर दुसरे पण पात आप्पे बघा किती क्यूट झालेले आहेत, मस्त पहिल्यापेक्षा दुसरे खूप सुंदर झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे, एक नंबर आलेला आहे कलर, खूप छान झालेले आहे मस्त. आणि आता हे काढून घेते मी असे, तर खूप छान झालेले आहेत. तर बघा अप्रतिम आणि यम्मी यम्मी दिसत आहेत अप्पे, एक नंबर. चला तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडल्यास नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि नंतर भेटू आता आपण नाश्ता. आम्ही मला दाखवते नाश्ता करताना. आता आम्हाला खूप काम आहेत, मला कपडे वगैरे धुवायचे आहेत, भांडे घास.
तर आता आमची सगळी कामं वगैरे झाली, कपडे वगैरे धुवून मी बोललेली तुम्हाला कपडे वगैरे धुवून नंतर नाश्ता करणार आहे. आता साडेदहा वाजायला आलेले आहेत, म्हणजे सव्वा दहा झालेत. आणि इकडे बघा आपलं फायनली बॅटर, एका बॅटरपासून आपण एवढे पदार्थ केलेले आहेत, तर ते बघा तुम्ही शकता. फक्त ह्याच्यामध्ये उत्तप्पा केला ना, आमच्या मुलांना उत्तप्पा आवडत नाही म्हणून मी केला नाही आहे. नंतर इकडे बघ उत्तप्पा पण ह्याच्यामध्ये मस्त असा आरामात होतो, छान होतो ते पण. तर इकडे बघा नारळाची चटणी, बटाट्याची भाजी केली डोशाशी खायला. इडली किती फ्लफी झाले मस्त बघा. आणि इकडे अप्पे सुद्धा अप्रतिम झालेले आहेत आणि डोसे, तर तीन पदार्थ केलेले आहेत. आणि हे सुद्धा होतो उत्तप्पा पण खूप सुंदर होतो, ते पण एका बॅटरपासून खूप छान आणि खूप क्यूट आणि मस्त लागतात. का तर पीठ एक एक नंबर फुगलेलं होतं, मस्त फुगलेलं होतं, भारी फुगलं होते, त्याच्यामुळे मस्त फ्लफी फ्लफी झालेत. म्हणजे असं मनासारखं झालं ना तर खूप भारी वाटतं, खूप छान वाटतं. म्हणजे खायला पण आपल्याला बघूनच मन भरते, असं खायची तर इच्छाच नाही, म्हणजे असं छान झालं ना भारी वाटतं. तर आता चला आम्ही ह्याच्या मस्त नाश्त्यावरती ताव मारतो, तुम्ही पण या नाश्ता करायला. तर चला नंतर पण व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडल्यास नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर नाश्ता करून घेतो आम्ही.